नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं मी स्वागत करते. बातमी मूर्तिजापूर येथून पाहूया. मूर्तिजापूर येथे महालक्ष्मीचे दिवस असल्याने शहरामध्ये बाहेरगावहून येणाऱ्या भाविकांची आणि नागरिकांची मोठी वर्दळ असते. अशावेळी मूर्तिजापूर main road Chikhli gate railway station परिसरामध्ये एक मोठं झाड अचानक रस्त्यावर कोसळलंय. या घटनेमुळे संपूर्ण वाहतूक व्यवस्था ठप्प झाली आणि नागरिक प्रचंड अडचणीत सापडले होते. सुट्टीचा दिवस असल्याने प्रशासकीय अधिकारी घटनास्थळी तात्काळ पोहोचू शकले नाही. महत्वाची बातमी आपण पाहतोय. नागरिकांची आणि भाविकांची गैरसोय लक्षात घेता सिद्धार्थनगर चिखली रोड येथील तरुण समाजसेवक शेख इम्रान शेख खलील यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखले आणि कोणताही क्षणाचा विलंब न लावता त्यांनी तात्काळ आपल्या मित्रपरिवारासह घटनास्थळी धाव घेतली आहे. कोणताही स्वार्थ न ठेवता त्यांनी स्वतःच्या खांद्यावर झाड हटवण्याची जबाबदारी घेतली. मित्रांच्या मदतीने त्यांनी झाडाचे तुकडे केले आणि बाजूला करण्यात आले. त्यांच्या या तत्परतेमुळे अवघ्या एका तासामध्ये रस्ता पुन्हा वाहतुकीसाठी मोकळा झाल्याचंही आपल्याला पाहायला मिळालं. शेख इम्रान यांचे हे कार्य अत्यंत प्रशंसनीय आहे. महालक्ष्मीच्या दिवसामध्ये जेव्हा अनेक लोक दर्शनासाठी किंवा आपल्या घरी जात असतात, तेव्हा अशा प्रकारच्या अडथळ्यामुळे मोठी गैरसोय होते आणि विशेषतः महिला आणि लहान मुलांना यामुळे मोठा त्रास होऊ शकतो. शेख इम्रान यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन केलेल्या या मदतीमुळे अनेकांना मोठा दिलासा मिळालाय. त्यांच्या या कार्यामुळे एक मोठा सामाजिक संदेश पोहोचला असून परिसरातील नागरिकांमध्ये त्यांचे मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे.